मित्रांनो, या प्रकारच्या शॉर्ट रील तुम्ही भरपूर बघितल्या असतील. असे रील बघताना समोर आपल्याला कॅप्शन दिसतंय. या प्रकारच्या रील आपण कसे बनवणार हे आपण ते बघ बघणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्याच्या नंतर यामध्ये एक साईटचं नाव आहे, ते म्हणजेच क्लिप चॅम्प टाईप करून घ्यायचं आहे. क्लिप चॅम्प मी टाकून घेतलेली आहे. ओपन होत आहे. ओपन झाल्याच्या नंतर असा डॅशबोर्ड दिसेल. असा डॅशबोर्ड दिसल्याच्या नंतर आपल्याला इनिशिएट सेशन यावरती क्लिक करायचं आहे. मी मी क्लिक केलं आहे. त्यानंतर आपल्याला हा डॅशबोर्ड ओपन होईल. आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. आपल्या ईमेल आपला ईमेल टाकून लॉग इन करायचं आहे. माझ्याकडे आहे ऑलरेडी आहे, तर मी क्लिक केले माझ्या ईमेल I डीला. ओपन होतं आहे ओपन होत आहे. कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. इथे परमिशन मागत आहे आपल्याला, इथं अलाव करायचं आहे. परंतु एक लक्षात ठेवा, आपल्याला मोबाईलवरनं क्रोम ब्राउझर ओपन करून डेस्कटॉप मोडमध्येच टाकायचं आहे. इथे आपल्याला प्रश्न विचारत आहे, क्लिपचॅम्प आपण कशासाठी वापरणार, त्यासाठी तुम्ही कोणताही पर्याय निवडू शकता. इथे बिझनेस आहे, एज्युकेशन आहे, कंटेंट आहे, एम्पायर आहे, पर्सनल आहे. आपण मी पर्सनल करतो आहे म्हणून पर्सनल यूज केलं आहे. यामध्ये आता दोन ऑप्शन आहेत, एक क्लिअर your new video आणि दुसरा म्हणजेच create and video con A I. म्हणजेच दुसरा ऑप्शन असा आहे की आपण ए आयने व्हिडिओ बनवणार. हे आपल्याला क्लिक नाही करायचं, आपल्याला एक नंबरचा ऑप्शन क्लिक करायचा आहे. ओपन झाल्यानंतर असा इंटरफेस दिसेल तुम्हाला.
यावरती आपल्याला क्लिप जोडायची आहे. मी ऑलरेडी एक एक मिनटाची किंवा तीस सेकंदाची मी ऑलरेडी तीस सेकंदाची तयार केली आहे, म्हणून मी इथे इम्पोर्ट करतो आहे. आपल्याला या इम्पोर्टवरती क्लिक करून क्लिप ॲड करायचे आहे. मी इम्पोर्टवरती क्लिक करतो आहे. आपला ड्राईव्ह उघडायचा आहे, वन ड्राईव्ह किंवा कंटिन्यू प्रोसेस. माझा व्हिडिओ घेतो आहे अल्बमनंतर अल्बममधून माझा व्हिडिओ एक सेकंद सात सेकंदाचा के घेतला आहे. काही सेकंद घेते लोडचं. त्यानंतर ही इथं डाव्या साईडला वरच्या कोपऱ्यात क्लिप आलेली आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला अशी ओढून पण इथे घेता येते, परंतु आपल्याला प्लसवरती क्लिक करून इथे घ्यायची आहे. इथं खाली आली आहे आयकॉनिक. त्यानंतर आपल्याला उजव्या साईडला आयडिओ असा आयकॉन दिसेल, त्या आयकॉनवरती क्लिक करून करायचं आहे. नंतर नंतर आपल्याला ट्रान्सक्रायबर लॉस एलिमेंटस मल्टीमीडिया यावरती क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला हे ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करून आपल्याला इथं आपली भाषा निवडायची आहे. मी हिंदी निवडतोय, आपण इंग्लिश पण निवडू शकता. हिंदी केलेली आहे. इथं चौकोनीमध्ये बरोबरची क्लिक मारायची आहे आणि ट्रान्सक्रायबर लॉस इन मल्टीमीडिया यावरती क्लिक करायचं आहे. काही सेकंद घेईल, सेकंद चालू आहे. माझी भाषा मराठी आहे क्लिपची, म्हणून मी मराठी निवडा लागलो आहे, हिंदी झाली नाही म्हणून इथं टाईप करायचं आहे. आपल्याला सर्च करायचे आहे मराठी, मराठी इंडिया आणि कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर थोडं सेकंद घेईल.
वेट, इथं आपली भाषा कॅप्चर होत आहे. उजव्या साईडला जे आयकॉन दिस दिसत आहे फिरताना त्या आपली भाषा करेक्ट झाली आहे. इथे बघू शकता आपली भाषा. मी तुम्हाला क्लिक करून दाखवतोय माझी क्लिप कशी तयार झाली.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद. त्यानंतर आपल्याला वरती उजव्या साईडला निळ्या आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
निळ्या अक्षरामध्ये एक्सपर्ट हा आयकॉन दिसेल.
धन्यवाद.
एक्सपर्टवरती आपण क्लिक करून येथे आपण कंटिन्यू, त्यानंतर एक्सपर्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कंटिन्यू लेस टूल्स यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला या इथे आपल्याला क्वांटिटी दाखवत आहे, आपल्याला कोणत्या क्वालिटीमध्ये व्हिडिओ डाउनलोड करायचा आहे आपण सिलेक्ट करू शकता. मी सातशे वीस केली आहे. त्यानंतर आपल्याला हे इथे आपल्याला दिसते आपल्या व्हिडिओ डाउनलोड होत आहे. थोडं टाईम घेत. अशा प्रकारे आपण व्हिडिओ डाउनलोड क करू शकतो आणि आपल्या व्हिडिओला ॲटो कॅप्शन लावून आणखीन ॲट्रॅक्ट करू शकतो. अशाच प्रकारे नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला स सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, या प्रकारच्या शॉर्ट रील तुम्ही भरपूर बघितल्या असतील. असे रील बघताना समोर आपल्याला कॅप्शन दिसतंय. या प्रकारच्या रील आपण कसे बनवणार हे आपण ते बघ बघणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्याच्या नंतर यामध्ये एक साईटचं नाव आहे, ते म्हणजेच क्लिप चॅम्प टाईप करून घ्यायचं आहे. क्लिप चॅम्प मी टाकून घेतलेली आहे. ओपन होत आहे. ओपन झाल्याच्या नंतर असा डॅशबोर्ड दिसेल. असा डॅशबोर्ड दिसल्याच्या नंतर आपल्याला इनिशिएट सेशन यावरती क्लिक करायचं आहे.
मी मी क्लिक केलं आहे. त्यानंतर आपल्याला हा डॅशबोर्ड ओपन होईल. आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. आपल्या ईमेल आपला ईमेल टाकून लॉग इन करायचं आहे. माझ्याकडे आहे ऑलरेडी आहे, तर मी क्लिक केले माझ्या ईमेल I डीला. ओपन होतं आहे ओपन होत आहे. कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. इथे परमिशन मागत आहे आपल्याला, इथं अलाव करायचं आहे. परंतु एक लक्षात ठेवा, आपल्याला मोबाईलवरनं क्रोम ब्राउझर ओपन करून डेस्कटॉप मोडमध्येच टाकायचं आहे. इथे आपल्याला प्रश्न विचारत आहे, क्लिपचॅम्प आपण कशासाठी वापरणार, त्यासाठी तुम्ही कोणताही पर्याय निवडू शकता. इथे बिझनेस आहे, एज्युकेशन आहे, कंटेंट आहे, एम्पायर आहे, पर्सनल आहे. आपण मी पर्सनल करतो आहे म्हणून पर्सनल यूज केलं आहे. यामध्ये आता दोन ऑप्शन आहेत, एक क्लिअर your new video आणि दुसरा म्हणजेच create and video con A I. म्हणजेच दुसरा ऑप्शन असा आहे की आपण ए आयने व्हिडिओ बनवणार. हे आपल्याला क्लिक नाही करायचं, आपल्याला एक नंबरचा ऑप्शन क्लिक करायचं आहे. ओपन झाल्यानंतर असा इंटरफेस दिसेल तुम्हाला. यावरती आपल्याला क्लिप जोडायची आहे. मी ऑलरेडी एक एक मिनटाची किंवा तीस सेकंदाची मी ऑलरेडी तीस सेकंदाची तयार केली आहे, म्हणून मी इथे इम्पोर्ट करतो आहे. आपल्याला ह्या इम्पोर्टवरती क्लिक करून क्लिप ॲड करायचे आहे. मी इम्पोर्टवरती क्लिक करतो आहे. आपला ड्राईव्ह उघडायचा आहे, वन ड्राईव्ह किंवा कंटिन्यू प्रोसेस. माझा व्हिडिओ घेतो आहे अल्बमनंतर. अल्बममधून माझा व्हिडिओ एक सेकंद सात सेकंदाचा के घेतला आहे.
काही सेकंद घेते लोडस. त्यानंतर ही इथं डाव्या साईडला वरच्या कोपऱ्यात क्लिप आलेली आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला अशी ओढून पण इथे घेता येते, परंतु आपल्याला प्लसवरती क्लिक करून इथे घ्यायची आहे. इथं खाली आली आहे आयकॉनिक. त्यानंतर आपल्याला उजव्या साईडला ऑडिओ असा आयकॉन दिसेल, त्या आयकॉनवरती क्लिक करून करायचं आहे. नंतर नंतर आपल्याला ट्रान्सक्रायबर लॉस एलिमेंट्स मल्टीमीडिया यावरती क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला हे ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करून आपल्याला इथं आपली भाषा निवडायची आहे. मी हिंदी निवडतोय, आपण इंग्लिश पण निवडू शकता. हिंदी केलेली आहे. इथं चौकोनीमध्ये बरोबरची क्लिक मारायची आहे आणि ट्रान्सक्रायबर लॉस इन मल्टीमीडिया यावरती क्लिक करायचं आहे. काही सेकंद घेईल, सेकंद चालू आहे. माझी भाषा मराठी आहे क्लिपची, म्हणून मी मराठी निवडा लागलो आहे, हिंदी झाली नाही म्हणून इथं टाईप करायचं आहे आपल्याला, सर्च करायचे आहे मराठी, मराठी इंडिया आणि कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर थोडं सेकंद घेईल, वेट. इथं आपली भाषा कॅप्चर होत आहे. उजव्या साईडला जे आयकॉन दिस दिसत आहे फिरताना, त्या आपली भाषा करेक्ट झाली आहे. इथे बघू शकता आपली भाषा. मी तुम्हाला क्लिक करून दाखवतोय माझी क्लिप कशी तयार झाली. धन्यवाद. आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. त्यानंतर आपल्याला वरती उजव्या साईडला निळ्या
आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
निळ्या अक्षरामध्ये एक्सपर्ट हा आयकॉन दिसेल. एक्सपर्टवरती आपण क्लिक करून येथे आपण कंटिन्यू त्यानंतर एक्सपर्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कंटिन्यू लेस टूल्स यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला या इथे आपल्याला क्वांटिटी दाखवत आहे, आपल्याला कोणत्या क्वालिटीमध्ये व्हिडिओ डाउनलोड करायचा आहे आपण सिलेक्ट करू शकता. मी सातशे वीस केले आहे. त्यानंतर आपल्याला हे इथे आपल्याला दिसते आपल्या व्हिडिओ डाउनलोड होत आहे. थोडं टाईम घेत. अशा प्रकारे आपण व्हिडिओ डाउनलोड क करू शकतो आणि आपल्या व्हिडिओला ॲटो कॅप्शन लावून आणखीन ॲट्रॅक्ट करू शकतो. अशाच प्रकारे नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला स सबस्क्राईब करा. धन्यवाद.